नमस्कार, मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर मी आज कारल्याची भाजी बनवते टिफिनसाठी, यांना टिफिनसाठी पण आणि घरी आम्हाला खाण्यासाठी पण. तर कारलं म्हटलं का बरेच जण म्हणतात कारलं आवडत नाही, कारलं आवडत नाही. खूप जणांना कारलं आवडत नाही, पण मी जी पद्धतीने कारल्याची भाजी बनवते ना त्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, खूप छान होते. आणि जर तुम्ही एखाद्याला वाढली, ज्या ज्या व्यक्तीला कारलं आवडत नाही, तुम्ही म्हटले थोडीशी खाऊन बघ, तर त्यांनी खाल्ल्यानंतर ते 100% म्हणेल की मला अजून कारल्याची भाजी दे आणि परत परत तुम्हाला घरामध्ये बनवायला लावेल. तर ही कारल्याची भाजी आपण टिफिनला देऊ शकतो. त्यानंतर समजा आपण वरण भात वगैरे केला तर तोंडी लावायला सोबत पण छान वाटते. तर अशी कारल्याची भाजी बनवते मी आज. आणि हो, कारलं आपण म्हणतो आवडत नाही आवडत नाही, पण कारलं हे खूप औषधी अशी ही भाजी आहे. कारण ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी, BP असणाऱ्यांसाठी, तर कारल्यामध्ये अशी काही तत्त्व आहे की आपले शुगर BP कंट्रोलमध्ये ठेवू शकतं. त्याच्यामुळं कारलं हे आपल्या शरीराला खूप अत्यावश्यक आहे. त्या पद्धतीने तुम्ही कारल्याची भाजी बनवली तर तुम्ही ते नक्की नक्की सर्वजण घरामध्ये आवडीने खातील, परत परत ती भाजी करायला सांगतील. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग किचनमध्ये कारल्याची भाजी बनवायला. कारल्याची भाजी बनवण्यासाठी हे बघा, बाजारात मी ना ही अर्धा किलो कारले आणले, छान हिरवी हिरवीगार. आता ही कारले मी चिरून घेते. इथे कारले मी या पद्धतीने हे बघा दोन दोन तुकडे करून आहे ना असे मधोमध चिरून घेतले. या पद्धतीने सर्व कारले मी चिरून घेतले असे. आणि या कारल्यामधल्या बिया काढून घेतल्या आहे. बिया खराब कारले हे देठकं वगैरे बाजूला केले. हे कारले स्वच्छ आता मी धुवून घेते. इथे कारले स्वच्छ धुवून ठेवले मी आणि मसाला काढला आहे कारल्याच्या भाजीसाठी. ते थोडेसे शेंगदाणे घेतले भाजून फरफर काढून. इथे खोबरे घेतलं आहे किसून, एक वाटी खोबरं होतं, साधारणतः पाऊण वाटी किसून घेतलं. थोडासा गूळ घेतला, मीठ घेतलं अंदाजानुसार, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला सालून सालून किसून, 2 चमचे काळा मसाला, कोथिंबीर आणि ह्या लसणाच्या 8-10 पाकळ्या. आता हा काढलेला मसाला मी मिक्सरला छान वाटून घेते. या पद्धतीने वाटून घेतला आहे. खूप असा बारीक नाही करायचा, थोडासा रवेदार राहिला पाहिजे. आणि आता हा वाटलेला मसाला मी ह्या कारल्यांमध्ये भरते या पद्धतीने. बघा, असा चिटकून भरून द्यायचा, म्हणजे सर्व मसाला कारल्यामध्ये व्यवस्थित स्प्रेड होतो आहे. बघा, या पद्धतीने मी सर्व कारले भरून घेते आता. या पद्धतीने मी सर्व कारल्यांमध्ये मसाला भरला आहे हे बघा. आणि बरोबर सर्व कारल्यांना मसाला पुरला. कधी कधी 2-3 कारले राहून जातात किंवा मसाला उरतो. मसाला उरला तर काही प्रॉब्लेम येत नाही, पण जर का कारल्यांना मसाला राहिला नाही तर मग त्या कारल्यात काय भरावा असा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे अंदाजाने भरायचा. आणि सगळ्या कारल्यांना बरोबर मसाला पुरला. आता मी कारलं शिजत टाकते. इथे कुकर तापत ठेवला आहे आणि कुकरमध्ये हे बघा भाजीचा चमचा, 1 चम्मच भरून तेल टाकलं आणि त्यानंतर परत परत 1 चमचा, 2 चमचे तेल टाकले.
त्यानंतर याच्यामध्ये मी फोडणीला टाकते जिरे, नंतर हळद आणि 2 चमचे मसाला मी कारले भरायला टाकला आहे. आणि परत त्याच्यामध्ये थोडासा आहे बघा, पाव चमच्याला थोडासा जास्त आणि अर्धा चमच्याला कमी थोडा मसाला टाकला आहे. छान परतल्यानंतर हे कारले याच्यामध्ये मी टाकते आता. आणि सर्व कारले टाकल्यानंतर हे बघा असं चांगलं हलवून घ्यायचं व्यवस्थित. बघा बघा या पद्धतीने कुकर असा वर खाली करून घ्यायचा, म्हणजे सर्व कारल्यांना मसाला व्यवस्थित मिक्स होतो. आणि मीठ वगैरे सगळं तर आपण टाकलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये मी टाकते ते मिक्सरच्या भांड्यावर थोडंसं पाणी. आणि आता मी कुकरला झाकण लावते. आता याच्यावर आहे ना मी ह्या कुकरला 3 शिट्ट्या घेते. 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाला आहे, गॅस बंद केला आहे मी. आता दाखवते तुम्हाला कारलं कसं झालं. तरी बघा मस्त छान तेल आलं आहे, रंगाशी छान आली कारल्याला. शिजलं का बघूया. छान शिजलं आहे. जर तुम्हाला कच्चं वाटलं तर तुम्ही परत एक शिट्टी कुकरला घेऊ शकता. तर या पद्धतीने नक्की कारल्याची भाजी ट्राय करून बघा, खूप छान होते. बस 3 शिट्ट्या घेतल्या मी कुकरच्या. मला थोडी कचरट वाटली, मी परत कारला व्यवस्थित हलवून दिलं आणि थोडी वाफ घेतली गॅसवर. तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप होऊन गेला, तर त्या पद्धतीने तुम्ही करून बघा. आणि बघा किती छान दिसतंय कारला आता 3 शिट्ट्या आणि थोडी वाफ भरल्यानंतर. तर इथे मिस्टर नवनाथाच्या पोथीचा दुसरा अध्याय वाचत आहे. तर पहिल्या अध्यायामध्ये नवनाथांचे गुरु सर्वात पहिले नाथ मच्छिंद्रनाथ यांचा जन्म झाला आणि श्री दत्तात्रयांनी त्यांना दीक्षा दिल्यानंतर ते पुढे प्रवासाला निघाले. त्यांनी 12 वर्ष तप केलं आणि 12 वर्षानंतर तप केल्यानंतर ते बऱ्याच ठिकाणी फिरत फिरत तीर्थाटन करत करत ते बांगलादेशी पोहोचले. आणि बांगलादेशामध्ये भिक्षा मागत असताना, म्हणजे ते भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करायचे. भिक्षा मागत असताना एका ब्राह्मणाच्या घरी ते भिक्षा मागण्यासाठी गेले. तर ब्राह्मणाची बाई सरस्वती नाव असतं तिचं. तिने भिक्षा घातल्यानंतर तिला आशीर्वाद दिला मच्छिंद्रनाथांनी, सौभाग्यवती भव, अखंड सौभाग्यवती भव, पुत्रवती भव. असा आशीर्वाद दिल्यानंतर ती स्त्री एकदम आश्चर्यचकित होऊन त्यांच्याकडे बघायला लागली आणि म्हणाली, तुम्ही मला आशीर्वाद दिला पण हे शक्य नाही म्हणे. म्हणे का बरं असं का म्हणते तू? तर म्हणे माझ्या संसारामध्ये सर्व सुख आहे, माझ्या लग्नाला 12 वर्ष झाले पण माझ्या पोटी अजून काहीही संतान वगैरे नाही आहे. तर मग असं म्हटल्यानंतर मच्छिंद्रनाथांनी तिच्या हातामध्ये रक्षा दिली आणि सांगितलं, याचं सेवन कर, याचं सेवन केल्यानंतर निश्चितच तुला पुत्रप्राप्ती होईल आणि 12 वर्ष झाल्यानंतर मी तो पुत्र बघायला नक्की तुझ्या घरी येईल, तेव्हा ह्या भस्माचं तू सेवन कर. त्या स्त्रीला खूप आनंद झाला. तिने आनंदाने पुढे हात केला आणि ती रक्षा तिने हातावर घेतली आणि तिने घरामध्ये ठेवली. आणून आणून ठेवल्यानंतर दुपारच्या वेळेस कामावरल्यानंतर घरा म्हणजे गावातील बायका बसल्या होत्या गप्पा मारत. तिथे सरस्वती पण गेली आणि तिने हा घडलेला प्रकार सर्व मैत्रिणींना तिथल्या सांगितला. सांगितल्यानंतर त्या मैत्रिणी तिला म्हणायला लागल्या की असं कुठं भस्माने कधी मुलं होतात का? तर हे यांनी काही मुलं होत नाही, तेव्हा तू ही रक्षा टाकून दे आणि हे सर्व ढोंगी लोक असतात, असं बोलून काही काही बोलायला लागले. आणि सरस्वतीने तेच केलं, बायकांचं ऐकून तिने ती रक्षा टाकून दिली. याचं पुढे काय होतं हे तुम्हाला 2-3 अध्याय गेल्यानंतर 7व्या की 9व्या अध्यायामध्ये याचं वर्णन केलेलं आहे, ते तुम्हाला समजेलच. त्याच्याकरता तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
जय जय मच्छिंद्र गोरखेशे जालंधरनाथ कृमिनाथ नागेश सहित चरपट देव मिळून नवनाथ नवनारायण अवतार नवनाथ संत जय देव जय देव जय श्री नवनाथा व स्वामी नवनाथा.
तर इथे पोथी वाचून झाल्यानंतर आरती वगैरे झाली आणि आरती करायला गिरिजाला पण आवडते. आरती करायला असली का गिरिजा लगेच आरती देवघरात येते आणि माया आरती माया आरती म्हणून ती पण आरती करू लागते. हे बघा.
स्मरा एक चित्त.
तर पोथी वाचून होईपर्यंत कारल्याच्या भाजीचा कुकर पण थंड झाला होता. तर अशा प्रकारे कारल्याची भाजी बनवली, खूप सुंदर झाली होती. सर्वांनी खाल्ली, टिफिनला पण दिली आणि सर्वांना खूप खूप आवडली. तेव्हा तुम्ही पण रेसिपी नक्की ट्राय करून बघा. वाटल्यास काय करायचं, 3 शिट्ट्या झाल्या का कुकरच्या, त्यानंतर मी झाकण काढलं ना तर मग हलवून द्यायचं कारलं व्यवस्थित, कारण मसाला असा खाली जाऊन बसतो. पण असं हलवून दिलं का सर्व कारल्याला तो व्यवस्थित मिक्स होतो. आणि जर थोडी कसर वाटली कारल्याला ना तर परत एक थोडीशी वाफ घ्यायची कुकरमध्ये झाकण लावून, छान मस्त मऊ शिजतं. खूप गाळ झालेलं पण कारला चांगलं वाटत नाही, पण थोडं नॉर्मल कसरत ठेवायचं, अगदी छान होतं. या पद्धतीने तुम्ही कारल्याची भाजी नक्की करून बघा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. परत भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.